नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 24 मे 2024. आपण म्युच्युअल फंडच्या विश्वविक्रमाबद्दल मागच्या 2 दिवसापासून बोलतोय. मित्रांनो, इथं एक गोष्ट मला <clears throat> add करायला नक्की आवडेल की कुठलाही विक्रम किंवा बिझनेस हा करत असताना मी मागच्या काही महिन्यांपासून सांगतोय की हा बिझनेस मला स्वतःसाठी पैसे कमवण्यासाठी नाही, तर मध्यमवर्गीय लोकांना सोशल वर्क करण्यासाठी पाहिजे. अनेक लोक माझ्या मागे लागलेत की डॉक्टर, तुमच्या या चांगल्या कामामध्ये आमचाही हातभार लागावा. अनफॉर्च्युनेटली अजून मध्यमवर्गीय विकास मंच ही जी आपण एक संस्था म्हणून रजिस्ट्रेशन करतोय तिचं अजूनही पूर्णपणे रजिस्ट्रेशन झालं नसल्यामुळे मी कुठलंही डोनेशन स्वीकारत नाही. आत्तापर्यंत मी मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत मी जे कामं करत होतो त्याच्या मागचा माझा उद्देश एवढाच होता की मी माझ्या स्वतःच्या पैशाने जेवढं शक्य आहे तेवढी मध्यमवर्गीयांना मदत करत जाईल. देवाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देवाने मला ह्या लायक नक्कीच बनवलं की मी मध्यमवर्गीयांची यथाशक्ती सेवा करू शकत होतो, शकतोय आणि करतोय. मला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक लोक माझ्या मागे लागलेत की आम्ही डोनेशनही द्यायला तयार आहोत, तुम्ही घ्या. मित्रांनो, मला डोनेशन घेण्यामध्ये हरकत काही नाही, परंतु माझी इच्छा होत नाहीये डोनेशन घेण्याची. त्याचे कारण आहेत. ज्यावेळेस आर्थिक ट्रान्झॅक्शन्स होतात त्यावेळेस संबंध खराब होतात. डोनेशन न घेण्यामागचं कारण हेच आहे, मग सगळ्या लोकांचं होईल की हे काय केलं, त्याने काय केलं, तुम्ही काय केलं, मी एवढे दिले, तुम्ही एवढे घेतले. मला हे ट्रान्झॅक्शन्स करण्यात इंटरेस्ट नाही आहे. मला स्वतःला असं वाटतं की देवाने, तुम्ही लोकांनी मला एवढं सक्षम करावं की मी <clears throat> जास्तीत जास्त मध्यमवर्गीयांची सेवा करू शकेल. आणि त्याच्यासाठी मी असे वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवत असतो की जेणेकरून माझं उत्पन्न वाढेल. माझं वाढलेलं उत्पन्न हे मी मध्यमवर्गीयांना माझा परिवार समजून वापरण्यासाठी सुरुवात करतोय. त्याचाच एक पार्ट होता हा म्युच्युअल फंडचा विश्वविक्रम. कुठलाही विश्वविक्रम करायला किंवा कुठलाही ऍक्टिव्हिटी करायला टायमिंग अतिशय गरजेचा असतो. मित्रांनो, लक्षात घ्या, हाच टायमिंग डोक्यात घेऊन मी म्युच्युअल फंड निवडले. मी बीमा क्रांती काही दिवसासाठी का बरं पोस्टपोन केली, त्याच्या मागचं कारण आहे 2035 पर्यंत सर्वांना विमा द्यायचा आहे. अजून एक वर्ष उशिरा मी दिलं तर मला फरक नाही पडणार, परंतु जर माझ्या मध्यमवर्गीय बांधवांचा पैसा मी आज शेअर बाजारात गुंतवला, ज्याच्यात पुढचे 6 महिने अतिशय चांगलं फ्युचर आहे, अशा ठिकाणी जर मी माझ्या मध्यमवर्गीय बांधवांचा पैसा गुंतवला तर त्यांना जास्त रिटर्न्स मिळण्याचे चान्सेस आहेत.
मित्रांनो, म्युच्युअल फंडच्या ॲडच्या बाबतीमध्ये एक गोष्ट नेहमीच बोलली जाते, mutual fund is subject to matter of market risk. या हिशोबाने आपण म्युच्युअल फंडकडे नेहमीच बघत आलो आहे. इन्व्हेस्टर रिस्क असते, मार्केट रिस्क असते. नक्कीच आपण कुठल्याही प्रकारची मार्केट रिस्क घेण्यासाठी मध्यमवर्गीय बांधव हा कच खातो हे अनेक वेळा दिसून आलंय. पण लक्षात घ्या, हा मध्यमवर्गीय बांधव ज्या वेळेस म्युच्युअल फंड सारख्या इन्स्ट्रुमेंटमध्ये उतरायला लागलाय, त्याचंच हे होतं की मागच्या महिन्यात 20,400 कोटी रुपयाची SIP book हे इंडस्ट्रीची रजिस्टर करण्यात आले. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आज शेअर बाजारामध्ये म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केली जाते. अनेक लोकांना त्याच्यामध्ये फायदा, काहींना नुकसानही होतोय. पण तो नुकसान का होतोय याचा कारणीमास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, अनेक वेळा मी तुम्हाला सांगितलंय की आत्ता हा विक्रमाच्या अनुषंगाने जरी बोलत असलो तरी याच्या आधी माझ्या डोक्यात काही नसताना मी म्युच्युअल फंडचे काही व्हिडिओ, शेअर बाजाराशी निगडीत व्हिडिओ केले होते आणि त्याच्या मागचं कारणच ते होतं की माझ्या मध्यमवर्गीय बांधवांना, शेअर बाजाराविषयी, म्युच्युअल फंडविषयी माहिती व्हावी. मी मध्यमवर्गीय बांधवांना अतिशय प्रामाणिकपणे एक स्टेटमेंट माझं स्वतःचं हृदयाच्या अंतःकरणापासून एक सल्ला देऊ इच्छितो. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी 9 ते 3:30 वाजेपर्यंत जर शेअर बाजाराकडे संपूर्णपणे लक्ष देऊ शकत नसाल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करावी. मी स्वतःही शेअर बाजाराचे demat account, trading account open करतो. माझा बिझनेस आहे, परंतु मी काल परवापासून मला येणाऱ्या फोन्सवरून, मी मेसेजवरून मी एवढीच आपल्याला हात जोडून विनंती करतो, शेअर बाजारात डायरेक्ट उतरण्याचं धाडस कृपया आपण करू नका. कोणीतरी सांगतोय, कुणाच्या तरी चमच्याने खाऊ नका. स्वतःच्या हाताने स्वतःच्या चमच्याने खा, पोट नक्की भरेल. कारण मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, प्रत्येक इन्व्हेस्टमेंट करत असताना त्या इन्व्हेस्टमेंटबद्दलची माहिती असणं खूप गरजेचं आहे, त्याचा योग्य सल्ला असणं खूप गरजेचं आहे. जर आपण ती गोष्ट करू शकत नसू, आपल्याकडे म्हणजे आपण आपल्या मराठीमध्ये एक गोष्ट असते, बोलली जाते की जर माझी एखाद्या गोष्टीमध्ये बुद्धी नाही आहे तर मी दुसऱ्यांकडनं बुद्धी विकत घेतो. उदाहरणार्थ डॉक्टरी पेशा.
जर आपल्याला काय होतं हे तुम्हाला स्वतःला समजत नाही, त्याच्यावरचा उपचार समजत नाही, म्हणून तुम्ही डॉक्टरकडे जाता आणि त्याच्यावर उपचार करून घेतात. त्याच वेळेस इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत सुद्धा कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून तुम्ही तसं करू नका. डॉक्टरनी न सांगता एखाद्या मित्राने सांगितलेला अघोरी उपाय आपण करत नाही, तर डॉक्टरकडे जाऊन प्रॉपर ट्रीटमेंट आपण करत असतो. त्याच पद्धतीमध्ये मित्रांनो, आपण सुद्धा आत्ताच्या क्षणाला अतिशय प्रामाणिकपणे माझं स्टेटमेंट आहे, मार्केटवरती असेल असा अंदाज आहे. 4 जून 2024ला लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मार्केट प्रचंड वरती जाईल असं दिसतोय. त्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करावी, सगळ्यांनी करावी, जास्तीत जास्त लोकांनी करावी. त्याचे फंड ऑप्शन्स काय आहेत हे मी उद्याच्या भागामध्ये नक्की सांगणार आहे. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करून येणारं कमिशन मला मध्यमवर्गीय बांधवांना, विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. अनेक लोकांचे मला मेसेज यायला सुरुवात झाली आहे, वह्यांसाठीचे मेसेज येत आहेत. मला आनंद आहे. जर माझा मध्यमवर्गीय मुलगा शिकून मोठा झाला, फक्त माझी एक कळकळीची विनंती आहे त्या मुलाला, बाबा शिक, मोठा हो आणि अशाच वह्या मध्यमवर्गीय बांधवांना दे आणि विकसित भारतामध्ये तुझा हातभार लागू दे, चांगला सुसंस्कारित हो आणि मध्यमवर्गीय बांधवांचे नाव वरती कर, माझ्या देशाचं नाव वरती कर, एवढीच माझी त्या विद्यार्थ्याकडनं अपेक्षा असणार आहे. मित्रांनो, अशी शक्ती मला तुम्ही देत जा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. मला स्वतःला जास्तीत जास्त म्युच्युअल फंडमध्ये माझ्या या इव्हेंटमध्ये गुंतवणूक करून ताकद द्या. लवकरच याच्या संदर्भातल्या काही थीम, काही गोष्टी तयार होत आहेत, त्याही थोड्या दिवसांमध्ये मी आपल्याला सांगेल. कारण की एक मोठं शिवधनुष्य जर पेलायचं असेल तर त्याची पूर्व तयारी करणं अतिशय गरजेचं आहे. तेच माझं चाललंय. माझी टीम, मी, आम्ही कंटिन्युअस त्याच्यावर काम करतोय. एका चांगल्या स्वरूपात तुम्हालाही स्वाभिमान वाटेल असा काहीतरी विक्रम आपण सगळे मिळून करूया. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.